हे पहा, मस्त कलर आला आहे भाजीला. कुठलेही वाटण न तयार करता अगदी पाच मिनिटांमध्ये एकदम झणझणीत अशी दोडक्याची भाजी आज मी करून दाखवली आहे. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी स्वच्छ धुवून दोडके घेतले होते, त्याच्या शिराही काढून अशा उभ्या कट करून फोडी घेतल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे, त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून छान तडतडू देऊया. हे दोन्हीही छान तडतडले की लगेचच यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि ओला नारळ आहे हे मिक्सरला वाटून घेतले आहे ते घालून घेऊया आणि दोन मिनिटं हे तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता घातल्यानंतर हे छान भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. बऱ्याच वेळा दोडक्याची भाजी अजिबात खात नाहीत लहान मुले, तर तुम्ही अशा प्रकारे ही दोडक्याची भाजी तयार करा, खूप आवडीने खातील. आता इथे आपले नारळ छान भाजला आहे, यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेऊया, हळदी पावडर, गरम मसाला, हा घरगुती तयार केलेला गरम मसाला आहे आणि घरगुती काळे तिखट. बस एवढेच मसाले आपल्याला इथे वापरायचे आहेत, जास्त मसाल्याचीही गरज नाही या भाजीला. हे मसाले छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता ह्या मसाल्याला तेल सुटण्यासाठी थोडे पाणी घालून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत हे मसाले आहेत ना छान तेलामध्ये परतून घेऊया. मसाला एकदम छान शिजला ना भाजीला खूप छान टेस्ट येते. आता यावरती झाकण ठेवून घेते आणि पाच मिनिटं हा मसाला मी तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेते. हे पहा, इथे पाच मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता खूप छान मसाल्याला तेल सुटले आहे. एकदा मिक्स करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. आता कट करून घेतलेला दोडका आपण या मसाल्यामध्ये घालून घेतला आहे आणि दोडका छान असं मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे. पहा, मस्त कोटिंग आले आहे मसाल्याचे दोडक्याला. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि मीठ घातल्यानंतर ही दोडका आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. लगेचच पाणी घालायचे नाही दोडक्यामध्ये, कारण दोडक्याला अंगचेच पाणी जास्त असते, त्यामुळे आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटं हा दोडका मसाल्यामध्ये छान वाफवून घ्यायचा आहे, कारण मसाल्याचा फ्लेवर दोडक्यामध्ये उतरेल आणि दोडका एकदम टेस्टी बनेल. हे पहा, इथे दोन मिनिटं झालेले आहेत आणि एक वाफ ही निघली आहे. आता एकदा छान मिक्स करून घेऊया हा दोडका. पहा, मस्त तेल सुटले आहे दोडक्याला.
आता वरून दोडका शिजण्यापुरते पाणी घालून घेऊया. अगदी थोडे पाणी घालून घ्यायचं आहे. हा सुक्का दोडका आपण बनवणार आहे आणि दोडका शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि जास्त पाण्याचीही गरज नाही. एकदा छान मिक्स करून घेतला आहे दोडका. आता झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनटं हा दोडका स्लो गॅसवरती छान शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त कलर आला आहे दोडक्याला आणि एकदम मस्त असा शिजला आहे. हे पहा मस्त. आता काढून घेऊया. तुम्हाला जर माझी दोडका बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.